अमरावती शहरातील राजकमल चौकात शिवसेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. किरीट सोमय्या यांच्या विरुद्ध घोषणाबाजी करण्यात आली. शिवसेना जिल्हा प्रमुख श्याम देशमुख यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. देशाशी गद्दारी करणाऱ्या सोमय्या यांच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी शिवसैनिकांनी केली आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी INS विक्रांतच्या नावाखाली कोट्यवधी रुपये हडपले असून त्यांच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी शिवसेनेच्या वतीने होत आहे. अमरावतीमध्येही शिवसैनिकांनी ही मागणी लावून धरत राजकमल चौक येथे आक्रमक आंदोलन केले. अमरावती शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आधी किरीट सोमय्या विरोधात घोषणाबाजी केली, त्यानंतर त्यांचा प्रतिकात्मक पुतळा तयार करून त्याला जोडे मारण्यात आले. किरीट सोमय्या यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत अटक करण्याची मागणी करण्यात आली. संजय राऊत यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत किरीट सोमय्या यांनी INS विक्रांतच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांचा निधी जमवून तो स्वतःच्या घशात घातल्याचा गंभीर आरोप केला. त्याचे पडसाद महाराष्ट्रात दिसून येत आहे. शिवसेनेच्या वतीने ठिकठिकाणी निदर्शने केली जात आहेत. विदर्भात सोमय्यांचा निषेध करण्यात आला. विक्रांत नौका वाचविण्याच्या नावाखाली सोमय्या यांनी भ्रष्टाचार केल्याचा आरोप शिवसेनेने केला. आपला भ्रष्टाचार लपवून ठेवत महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात उठसूट टीका करणाऱ्या सोमय्या यांच्या विरोधात शिवसेनेने निदर्शने केली. यावेळी शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत सोमय्या यांच्या पुतळ्याला जोडे मारून आंदोलन केले. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख श्याम देशमुख, शिवसेना सहसंपर्क प्रमुख प्रवीण हरमकर, शिवसेना पंचायत समिती सभापती तथा शिवसेना तालुका प्रमुख आशिष धर्माळे, प्रवीण अळसपुरे, युवासेना जिल्हा प्रमुख स्वराज ठाकरे, युवासेना जिल्हा प्रमुख श्याम धाने पाटील, उपमहानगर प्रमुख सुनील राऊत, संजय शेटे, राजेश बंड, माजी शिवसेना तालुका प्रमुख निलेश जामठे, अंकित भस्मे, पंकज चक्रे आदींसह मोठ्या संख्येने शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
ह्या उठला सुटला शिवसेनेवर आरोप करतो आणि आज त्याच्यावरच एवढा मोठा घोटाळा त्यांनी जो केला त्याच्या निषेधार्थ आज आम्ही इथं अमरावती शिवसेनेतर्फे इथे सर्व पदाधिकारी, युवासेना, शिवसेना सगळे मिळून त्याचा निषेध व्यक्त केला. किरीट सोमय्या ह्या अत्यंत घाणेरडा माणूस, ह्या नेहमी उठसूट कोणाच्यावरही आरोप करणे सिद्ध होणे नाही, फक्त एवढा त्याचा धंदा आहे, म्हणून आज अमरावती शिवसेनेतर्फे त्याचा निषेध करण्यात येतो.
सेनेच्या व महाविकास आघाडीच्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचा आरोप करणारा भाडखाऊ किरीट सोमय्या याने स्वतः किती मोठा भ्रष्टाचार केला हे जनतेसमोर आलेलं आहे. त्याने विक्रांत या जहाजासाठी, या बोटीसाठी लोकवर्गणी केली, लोकांकडून पैसे मागितले आणि ते पैसे राज्यपालांकडे जमा न करता स्वतःच्या खिशात घातले व एवढा मोठा राजद्रोह आजपर्यंत कोणीही केला नाही. म्हणून आमची मागणी आहे की त्याला लवकरात लवकर शिक्षा व्हायला पाहिजे आणि अशा भ्रष्टाचारी, अशा देशद्रोही व्यक्तीला या देशातून निष्कासित केलं पाहिजे.
Vidarbha news bureau, Amravati.